टेंभू योजनेच्या रूपाने अनिल भाऊ अमर राहणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? टेंभूच्या सहाव्या टप्प्याचा भूमिपूजन सोहळा व शेतकरी मेळावा आज विटा येथील महात्मा गांधी विद्या मंदिर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला अनिल भाऊंचे नाव देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याशिवाय अनिल बाबर आपल्यात नसल्याची खंत त्यांनी व्यक्त करत सुहास भैयांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचेही स्पष्ट केले. याशिवाय केवळ राजकारणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली नसून ती कायम सुरू राहणार असून सर्व महिलांना पैसे मिळतील असेही ते म्हणाले आहेत. पाहुयात काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊला विनम्र अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आणि या योजनेचे शिल्पकार आणि आमचे सहकारी अनिल भाऊंचं नाव घेतल्याशिवाय आजची सभा सुरू होऊ शकत नाही आणि म्हणून अनिल बाबर यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने असं कधी वाटलं नव्हतं की या योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी अनिल बाबरांशिवाय, अनिल भाऊंशिवाय हे कार्यक्रम हा कार्यक्रम होईल. कुणाच्याही मनामध्ये, ध्यानामध्ये हा विषय येऊ शकत नाही, परंतु ईश्वरी इच्छेसमोर कुणाचं काही चालत नाही आणि मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी घटना दुर्दैवाने घडली आणि अनिल भाऊ आपल्यात नाही, परंतु ते शरीराने आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा या संपूर्ण जे काही तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे, या संपूर्ण योजनेकडे, या संपूर्ण भागात त्यांच्या शरीराने नसतील पण ते त्यांचा आत्मा जरूर या ठिकाणी असेल. खरं म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा माणूस त्याची काम करण्याची पद्धत आपण पाहिल्यानंतर माझ्यासाठी काही नको, माझ्या मतदारसंघासाठी पाहिजे, माझ्या मतदारांच्या जनतेसाठी पाहिजे. ही योजना किती महत्वाची आहे. या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय, यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ, कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अनिल बाबर यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये नसा नसामध्ये आहे आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. सुहास बाबर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काही परंपरा चालवत आहे, अमोल आहे, बाकी सगळे लोक आहेत, अध्यक्ष महाराज आहेत, पालकमंत्री शंभूराज आणि आपण सर्व कार्यकर्ते. जसा जीव अनिल भाऊंना लावला तसा जीव त्यांच्या परिवाराला, सुहासला, अमोलला, त्यांच्या परिवाराला लावा, त्यांच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो.